नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, rahulbhaipatil यांचा मथुर म्हणजे राहुलभाई यांच्यावर गोळीबार झाला तेव्हापासून मथुर देखील आपल्याला शर्यतीमध्ये दिसला नाही. सर्व मथुर फॅन्स, राहुलभाई फॅन्स यांची इच्छा होती की मथुर लवकरात लवकर मैदानामध्ये दिसावं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू मथुर नक्की केव्हा मैदानामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, मथुरचे भरपूर फॅन आणि त्याची इच्छा की मथुर लवकरात लवकर मैदानात दिसावा, तो बी दादांसोबत. मित्रांनो, दादांची तब्येत देखील अतिशय आता छान झालेली आहे आणि त्यांना 2-3 दिवसात डिस्चार्ज देणार आहेत. मथुर आपल्याला उद्या उसाटणे अड्ड्यामध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. हो मित्रांनो, उद्या मथुर आपल्याला अड्ड्यामध्ये दिसणार आहे. त्याच्यासोबत राहुलभाई नसणार आहेत कारण ते दवाखान्यात आहेत, पण आपल्याला मथुर उद्याच्या अड्ड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.